नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो पिक विम्याची ग्रामीण नुकसान भरपाई थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर होणार जमा. तर शेतकरी मित्रांनो, घेऊया सविस्तर माहिती जाणून. तर शेतकरी मित्रांनो, जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. जालना जिल्ह्यात शेती पिकांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के भरपाई ग्रामीण स्वरूपात देण्याचे आदेश जिल्हाधिकारी डॉक्टर कृष्ण पंचाळ यांनी दिले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, त्यामुळे शेतकऱ्यांची दिवाळी यंदा गोड होणार आहे. तर यंदा खरीप हंगामात अतिवृष्टी, ढगफुटी व पूर परिस्थितीमुळे सोयाबीन, कापूस, तूर, मूग व उडीद या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तर शेतकरी मित्रांनो, याचमुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी खरीपाच्या पीक विमा विम्याधारकांना शेतकऱ्यांना पंचवीस टक्के ग्रामीण विमा रक्कम देण्याचे आदेश जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पंचाळ यांनी दिले आहेत. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार ग्रामीण चारशे बारा पॉईंट तीस कोटीची रक्कम दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. परंतु पंतप्रधान पीक विमा योजनेतील मध्यम हंगाम प्रतिकूल परिस्थितीत या जोखम बाबीअंतर्गत जिल्ह्यातील सर्व भरपाईपैकी पंचवीस टक्के ग्रामीण रक्कम देण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना रब्बीची पेरणी करण्यासाठी मदत मिळणार आहे. त्याचबरोबर जालना जिल्ह्याचे जून ते सप्टेंबर दरम्यान सरासरी पर्जन्यमान सहाशे तीन पॉईंट एक इतर आहे. तर शेतकरी मित्रांनो, सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये आठशे बारा पॉईंट चार नेहमी इतका पाऊस पडलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामुळे सरासरीच्या तुलनेत तेरा पॉईंट चार नऊ टक्के पाऊस जास्त झालेला आहे. जालना जिल्ह्यात सप्टेंबर महिन्यात सरासरी एकशे एक्केचाळीस पॉईंट आठ मिलीमीटर इतका पाऊस झाला आहे. यापूर्वी सप्टेंबर म महिन्यामध्ये अतिवृष्टी, ढगफुटी व पूर परिस्थिती खरीप हंगामातील सोयाबीन, कापूस, तूर, म मूग, उडीद फळपिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामान अधिकारी पीक विम्याचे रक्कम देण्याची प्रणाली लागू करण्यात आलेली आहे. यानुसार शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी पीक विमा कंपन्यास दिवाळीपूर्वी एकूण विम्याच्या मदतीचे पंचवीस टक्के ग्रामीण भरपाई देण्याचे आदेश देण्यात आले आहे. तर शेतकरी मित्रांनो, शासनाकडून निधी प्राप्त झाल्यानंतर ती रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होईल, अशी माहिती जिल्हाधिकारी श्री कृष्ण पंचाळ यांनी दिली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.